शहरात गणेश उत्सवानिमित्त मंडळाकडून विविध सामाजिक आणि धार्मिक देखावे दाखवण्यात आले होते. शेवटचा एक दिवस राहिल्यामुळे देखावे बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. महाराणा प्रताप चौक येथील श्री त्रिशूल गणेश मंडळाने यावर्षी भव्य देखाव्याची परंपरा कायम ठेवत लंका दहनाचा देखावा सादर केला. या देखाव्यात सीतामाई यांच्या भेटीसाठी आलेल्या हनुमानाने लंकेचं दहन कसं केलं होतं याचा जिवंत देखावा दाखवण्यात आला. श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेश मंडळाच्या वतीने शिवकालीन घटनेचा संदर्भ देत शिवरायांनी वाईट कृत्य करणाऱ्यांना कशा शिक्षा केल्या हे या देखाव्यातून सादर करण्यात आलं होतं. श्री एकता गणेश मंडळाने भक्त प्रल्हाद यांची भक्ती नरसिंह अवतार असा भव्य देखावा सादर केला. श्री दत्त गणेश मंडळाने मोबाईल, संस्काराचा अभाव अशा अनेक कारणाने बिघडत चाललेली तरुणाई आणि छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप यांचा इतिहास दाखवणारा देखावा सादर केला. श्री अष्टविनायक गणेश मंडळाने ज्योतिबाचा भव्य देखावा दाखवला. श्री स्वस्तिक गणेश मंडळाने व्यसन निर्मूलनाचा देखावा दाखवला. श्रीराम गणेश मंडळाने गुन्हेगारीला घाला आळा हा सामाजिक प्रबोधनाचा देखावा दाखवला. गणेश उत्सवाच्या काळात सुरू असलेल्या पावसामुळे शेवटच्या दिवसात देखावे पाहण्यासाठी महिला आणि नागरिकांची मोठी गर्दी उसळली होती.